नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा अठरा एकोणीस महिन्याचा टोनगा विक्रीसाठी आहे. मुर्राचा टोनगा आहे, बघू शकता तुम्ही. याची आई पण आपल्याकडेच आहे. चांगलं रेकॉर्ड आहे, पंधरा सोळा लिटर पंधरा सोळा लिटर दूध आहे. आदत आहे, आणखी दात वगैरे लावलेले नाहीत. बंद कर दे मोटर. तर याची साईज वगैरे बघू शकता, शांत स्वभावाचा आहे, टेस्टिकल वगैरे चांगले आहेत, सगळे कॅरेक्टर आहेत. आता धुल्यामुळे थोडे टेस्टिकल छोटे होऊ शकतात, पण पुठ्ठा वगैरे चांगला आहे, बघू शकता. आणि चमडी पण एकदम व्यवस्थित आहे, पुठ्ठ्याची साईज वगैरे चांगली आहे. अजून छोटा आहे, पुढं चालून त्याचा पुठ्ठा पण चांगला येईल. तर खोल दे जरा उसको बाहेर, सोडून सुद्धा दाखवतो तुम्हाला चालताना वगैरे कसं आहे काय. तर बघू शकता चालून पण चलने तर धीरे धीरे चाल वगैरे व्यवस्थित बाहेर सोडल्यावर लक्षात येते. शेपटाची साईज पण पांढरं पूर्ण मुर्रामध्ये आहे. रुका दे रुका दे. पुठ्ठा वगैरे पण चांगला आहे, तब्येत पण चांगली आहे, शिंगांची साईज वगैरे, चेहऱ्याची साईज, आणि कुठे पांढरा टिक्का वगैरे नाही. कधी कधी डोक्यावर पांढरा टिक्का येत असतो. शिंगसुद्धा आता एकदम ओळायला लागले, तर गोल पिळा येणार व्यवस्थित एकदम. ले आगे चला दे थोडा. कानाची साईज सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. टोण्या जर चांगला असेल तरच त्याची प्रोजनी पण चांगली येते. तर बघू शकता तुम्ही चेहरा वगैरे. आणि टोण्यामध्ये काय काय गोष्टी बघण्यासारख्या असतात, टेस्टिकल वगैरे, पायांची साईज, पुढची चादर वगैरे पुढं हे बघू शकता. पुढचं स्ट्रक्चर एकदम सुंदर आहे. कधी हा गलकंबर वगैरे मोठा नसला पाहिजे टोण्यामध्ये, बघण्यासारखं ते असतं. थोडा पिछले थोडा थोडं ले पाय बी एकदम मजबूत आहेत. आणि ही चादर जास्त नसली पाहिजे खाली. काय काय मशीनमध्ये सुद्धा ही खूप मोठी असते, तर एकदम मजबूत पुठ्ठा वगैरे आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो सडातलं अंतर वगैरे हे बघू शकता. याचे वासरं कसे येते हे ठरवा. ह्या दोन्ही सडात अंतर खूप चांगलं आहे. टोण्यामध्ये सुद्धा पाहिजे असतं. शेपटाची साईज वगैरे बघा, अगदी दोन इंचच फक्त पांढरं हे बघू शकता, एवढंच. आणि बऱ्याच काही चर्चा झाल्या ग्रुपवर सुद्धा की परत शेपूट मोठं पांढरं होतं का, असं काय नाही, पांढरं परत होत नसतं, काय नसतं. मध्ये परत वगैरे मोठं होत नसतं शेपूट. धीरे धीरे चला दे. तर हा छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, ज्यांना खरेदी करायचा आहे त्यांनी समोर या. तिची आई पण आहे, तिला पण दुसरा पण आता टोनगा झालेला आहे, परत वेलेली आहे. <clears throat> तो पण इंद्रबुलचा आहे आणि हा एच एल डी बीचा आहे हरियाणामधल्या. ज्यावेळेस म्हैस हरियाणातून बरोबर आलते त्यावेळेसचाच आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर आपला मोबाईल लगातार व्हिडिओमध्ये देणार आहेत, आपल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. इधर घुमा दे थोडा.
एकदम रुबाब आहे, जो रेडा पाहिजे तसा रुबाब आहे मित्र त्याला. जोश पण चांगला आहे आणि शेपूट पण छान आहे. ही बघा, ही गादी, ही जी साईज आहे ना ह्याच्यावरच कास असते. स्वभाव पण शांत आहे. पुठ्ठा परत एकदा बघा, अशी व्यवस्थित पुठ्ठा आहे, फ्लॅट आहे, कुठेही वाकडा कणा किंवा दबलेला कणा नाही, एकदम फ्लॅट कणा आहे, पूर्ण जेट ब्लॅक आहे. पाय बी सगळे व्यवस्थित आहे. टोनग्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पायांची साईज बघितली जाते, कारण की हम्पिंगसाठी पाय वगैरे मजबूत आणि व्यवस्थित असणं गरजेचं असतं. तर जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.